राधानगरी तालुक्यात BSNLची इंटरनेट सेवा विस्कळीत झाल्याने मोबाईल आणि ऑनलाईन सेवा कोलमडली आहे. गेल्या 3 दिवसांपासून इंटरनेट सेवा बंद राहिल्यामुळे ग्राहक संतापले आहेत. इंटरनेट बंदमुळे बँका, तहसील कार्यालय, महा ई सेवा केंद्र, पंचायत समिती कार्यालयातील सुविधा कोलमडली आहे. नागरिकांनी BSNLच्या ग्राहक सेवा केंद्राकडे इंटरनेट सेवा सुरळीत करण्याची मागणी केली आहे.
आपल्या जवळजवळ 100 किलोमीटरच्या एरियामध्ये SBI एकच बँक आहे. लोक गगनबावडा या वाकीगोल यासारख्या भागातून इथे येतात आणि ह्या BSNLची अशी बोंब झाल्या, महिन्यातून हे 10 वेळा बंद पडते. आणि या लोकांना फोन करून जर विचारलं असता, साहेब ती केबल कट झाल्या, ते हे कट झाल्या, ते कट झाले. आज इथं शालेय विद्यार्थ्यांना होणारा त्रास, इथून लोक बाहेरून येणाऱ्या लोकांना, आता त्या बँकेत मी जाऊन आलो, त्या बँकेत जवळजवळ म्हणते जवळजवळ 100वर माणसं बाहेर बसतात वेटिंगला आणि अधिकारी सगळे निवांत बसतात, कारण की फक्त नेटवर्क नाही. मग जर ह्या अशा गोष्टी घडत असतील आणि जर ह्या गोष्टींचा सगळा जर त्या फटका जर त्या गरीब लोक जनतेला बसत असेल तर ही योग्य नाही. आता त्या संबंधित अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं आहे, त्या अधिकाऱ्यांना सांगितलं एक महिना ते जर सुरळीत नाही झालं तर ते 100% दणका इथं देणार आम्ही.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.